मित्रांनो, आज आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस. आपण या ठिकाणी बघू शकताय अरबी समुद्रामध्ये एक नवीन चक्रीवादळ तयार झालं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, याच नवीन चक्रीवादळाचा फटका आपल्या राज्यामध्ये अवकाळी पावसाच्या स्वरूपात पाहायला मिळतोय. कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतो. पुढील तीन ते चार दिवस अजून या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल आपल्याला कमेंट बी नक्की करा मित्रांनो. तर आज आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर या ठिकाणी दोन ते सहा ते आठच्या दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकताय कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये पावसाची ही संततधार मित्रांनो चालू राहणार आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अकलूज, सोलापूर, वैजापूर, सांगली, पुणे, सातारा, नगर या भागामध्ये संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. तर पुणे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुणे शहर व आसपासच्या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे मित्रांनो. पंढरपूर, अकलूज, इंदापूर, कुर्डुवाडी या ठिकाणी या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार ही राहणार आहे. तासगाव, इस्लामपूर, विटा, कराड या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये देखील धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तुळजापूर, लातूर या ठिकाणी केज, भूम, परांडा, वाशी, परळी, अहमदपूर या ठिकाणी नांदेड, माजलगाव, बीड या भागामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्याचा या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी मराठवाड्याचा विचार केला तर धाराशिव, बीड, लातूर या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा सर्वाधिक आपल्याला जोर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार देखील स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु या ठिकाणी मित्रांनो विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळते. विदर्भातील नागपूर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. गडचिरोली या ठिकाणी, चंद्रपूर या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परंतु उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये जास्त काही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही मित्रांनो. तसेच या ठिकाणी नाशिक, मालेगाव, मनमाड तसेच धुळे, साक्री या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु जर या ठिकाणी आपण पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्येच आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी नंदुरबार, धुळे या भागामध्ये पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळत आहे.
मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आपण टाकत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तुम्हाला काही शंका असतील, तुमच्या एक्झॅक्ट गावाच्या लोकेशन आपल्याला या ठिकाणी कमेंटमध्ये देखील कळवू शकता. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण कमेंटच्या रिप्लायमध्ये या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे तुम्ही मित्रांनो नक्की कमेंट करा. धन्यवाद.